ही थालीपीठं बघा असली खुसखुशीत झाली आहेत ना, कारण आपण भाजणीच तशी केली आहे आणि थालीपीठ करताना काही खास टिप्स फॉलो केलेल्या आहेत. आणि ही थालीपीठं असं लोणी, ठेचा, लोणचं, दही याच्यासोबत काय भारी लागतात माहिती आहे का. आणि तुम्हाला गंमत सांगते, इथं जर तुम्हाला एकच पीठ मळायचं आहे पण प्रत्येक वेळी म्हणजे तुमच्या घरात वेगवेगळ्या आवडीनिवडी आहेत आणि प्रत्येकाला वेगळ्या फ्लेवरचं थालीपीठ देते, कोणाला कोबीचं थालीपीठ पाहिजे, कोणाला गाजराचं पाहिजे, कोणाला मेथीचं पाहिजे, तर काय करायचं, हेच पीठ मळून अगदी आयत्या वेळेला प्रत्येकाला वेगवेगळं चुटकीसरशी कसं करून द्यायचं यावर सुद्धा अगदी इत्तमभूत माहिती मिळणार आहे. आणि हो, तुम्हाला जर ऑर्डर्स घ्यायच्या थालीपीठाच्या, त्याचं प्रॉफिट कसं काढायचं या सगळ्या गोष्टी शिकायच्यात तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनच्या फूड बिझनेस सिरीजमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आपण ही फूड बिझनेस सिरीज चालू केलेली आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण करतोय थालीपीठाची मस्त भाजणी आणि त्यापासून खमंग खुसखुशीत थालीपीठ. जर तुमचं स्नॅक सेंटर आहे किंवा तुम्हाला थालीपीठाची ऑर्डर घ्यायची आहे, तुम्ही फूड ऑर्डर्स घेताय किंवा तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करायचं आहे तर या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ करतोच आहे. पण जर तुम्हाला घरगुती स्वरूपात कमी प्रमाणामध्ये करायचं असेल तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमची मदतच करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. सगळ्यांच्या सोयीचा हा व्हिडिओ असणार आहे आणि तीच तर खासियत आहे सरिताज किचनची, अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज. तर आज आपण ज्यांना बिझनेस करायचा आहे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये हे बनवून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी वजनी प्रमाण दिलं आहे आणि जर तुम्हाला रोजच्या थोड्या प्रमाणामध्ये करायचं आहे तर कपचं प्रमाणसुद्धा दिलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर थालीपीठ करायचं तर त्याची भाजणी आली, जी भाजणी एकदा केली की 2 ते 3 महिने आरामात टिकते. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर पहिल्यांदा आपण वजनी प्रमाण काय घ्यायचं ते बघूया. तर आपल्याला लागेल 400 ग्रॅम ज्वारी, 100 ग्रॅम तांदूळ, 100 ग्रॅम गहू, 150 ग्रॅम हिरवे मूग, 100 ग्रॅम हरभऱ्याची डाळ, 100 ग्रॅम मसुराची डाळ, 50 ग्रॅम उडदाची डाळ, 20 ग्रॅम धने, 20 ग्रॅम जिरे आणि 1 चमचा मेथीदाणा. वजनी प्रमाण बघितलं, आता याचं कपचं किंवा वाटीचं प्रमाण काय असेल ते बघूया. तर आपल्याला लागेल 4 कप ज्वारी, 1 कप तांदूळ, 1 कप गहू, 1.25 कप हिरवे मूग, 1 कप हरभऱ्याची डाळ, 1 कप मसूर डाळ, अर्धा कप उडदाची डाळ, अर्धा कप धने, पाव कप जिरे आणि 1 चमचा मेथीदाणा. तर बरेच जण प्रश्न विचारतात की थालीपीठ भाजणी करताना तांदूळ कोणता वापरायचा. तर कोणताही तांदूळ वापरा, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरू नका जो खूप चिकट असतो, किंवा नवा तांदूळ वापरायचा नाही, शक्यतो जुने तांदूळ वापरायचे. तर तांदूळ कुठला वापरायचा समजलं, प्रमाण बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. तर भाजणी करायला घ्यायची, मग ती कुठलंही तुम्ही धान्य भाजत असाल ना त्याला गार करावं लागतं. तर परात घेतली, मोठं ताट घ्यायचं, त्याच्यावर कॉटनचा स्वच्छ कोरडा कपडा अंथरायचा, म्हणजे मग धान्याला गरमीमुळं किंवा उष्णतेमुळं पाणी सुटत नाही. हे आधी आपण करून घेतलं. आता भाजणी करण्यासाठी अशी मोठी जाड तळाची आणि गोल कढई घ्यायची. असा पसरट पॅन बिन घ्यायचा नाही, कारण त्याच्यात नीट हलवता येत नाही आणि धान्य एकसारखं भाजलं जात नाही. जाड तळाची कढई घेतली आहे. कढई तापली की त्यामध्ये पहिल्यांदा ज्वारी घालूयात आणि ज्वारी आपल्याला खूप नाही आहे, अशी एक 3 ते 4 मिनिटांसाठी भाजून घ्यायची. सुरुवातीला अजून कढई नीट तापलेली नाही आहे म्हणून मी गॅस मोठा ठेवला. आता कढई आपली तापलेली आहे, गॅस कमी करूयात आणि ज्वारी 3 ते 4 मिनिटांसाठी भाजून घेऊ. सतत ढवळत भाजायची म्हणजे ज्वारी एकसारखी भाजली जाते आणि भाजणी खुसखुशीत होते. तर ज्वारी मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिट भाजलेली आहे. खूप भाजायची नाही आहे ज्वारी, नाहीतर अजिबातच चिकटपणा राहणार नाही. आता गॅस करूयात कमी. आता आपण जे परातीवर कापड टाकलंय त्यावर आपल्याला ही भाजणी काढायची आहे. यामध्ये घालायचे हिरवे मूग आणि मूग आपल्याला 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचे. हलका हलका सुगंध येईपर्यंत भाजायचे, खूप जास्त करपवायचे नाही. आपण कुठलीही भाजणी करताना धान्य कसं भाजतो यावर त्या पदार्थाची चव अवलंबून असते. चला 3-4 मिनिटातच मूग पण भाजले, गॅस कमी करू आणि यालाही ज्वारीसोबत काढून घेऊ. आता बाकीचे सगळे पदार्थ एक एक करून आपल्याला भाजायचे. गहू घ्यायचे आणि मंद आचेवर 2-3 मिनटं भाजून घेऊ. आता तुम्ही म्हणाल सगळं एकत्रच का भाजायचं नाही, तर काही पदार्थ मोठे असतात, काही बारीक असतात, काहींना भाजायला अगदी पटकन भाजले जातात तर काही वेळ घेतात. एकत्र सगळं भाजलं तर एखादा पदार्थ करपेल, एखादा कच्चा राहील. तर गहू पण 3-4 मिनिटं भाजले, काढून घेऊयात. आता भाजायचे तांदूळ. आता तांदूळ खरं तर आपण म्हणतो की कोणताही पदार्थ भाजताना थोडासा रंग बदलेपर्यंत भाजायचा. इथं आपल्याला तांदूळ असा पांढरट होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे आता तो पांढराच आहे, अजून फुलला की छान पांढरा होतो. मंद आचेवर 3-4 मिनिटं भाजून घेऊ. तर तांदूळ बघा असे टपोरे झालेले आहेत, पांढरट झालेले आहेत, याचा अर्थ ते छान हलके फुलके झाले. याला परातीमध्ये काढून घेऊ आणि आता यामध्ये आपल्याला भाजायची आहे हरभऱ्याची डाळ. डाळसुद्धा मंद आचेवर हलके डाग येईपर्यंत भाजूया. तर डाळ बघा 3-4 मिनिटातच अशी छान डाग येईपर्यंत भाजली, काढून घेऊया. आता कढईमध्ये आपण मसुराची डाळ आणि उडदाची डाळ एकत्रित घालतोय, कारण या दोन्हीही डाळी भाजण्यासाठी आपल्याला एकसारखा वेळ लागतो, छोट्या छोट्या आहेत ना, त्यामुळं गॅस कमी करू आणि एक 2-3 मिनिटं दोन्ही डाळी भाजून घेऊ. तुम्हाला जर अगदीच वाटलं तर यामध्ये थोडेसे पोहे घातले तरी पण चालतील. साधारण जर इतकं प्रमाण असेल ना तर 100 ग्रॅम पोहे किंवा 50 ग्रॅम पोहे पुरेसे होतात. हे बघा दोन्ही डाळी 3-4 मिनिटं छान भाजल्या, काढून घेऊया. आता गॅस एकदम कमी ठेवायचा. यामध्ये घालायचे धणे, जिरे आणि या दोन्हीलाही असं 2 मिनिटांसाठी असं छान असं हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, गॅस मोठा करायचा नाही. धने करपले, जिरं करपलं तर चव बिघडते. तर धने आणि जिरे अगदी 2 मिनिटं भाजले, मस्त असा त्याचा सुवास येतोय. गॅस बंद करायचा आहे आणि मग यामध्ये घालायचा आहे मेथीदाणा. मेथीदाणा खूप जास्त भाजायचा नाही, त्यामुळं कढई गरम आहे त्याच्यातच मी घातला. याला थोडा वेळ असंच हलवत राहायचं आहे. साधारण अर्धा एक मिनिटं मेथीदाणा घालून हलवलं. गॅस बंदच आहे. आता याला या भाजणीसोबतच काढायचं. तर सगळं धान्य आपण भाजून घेतलं, या परातीमध्ये कापडावर काढलं. आता याला मिक्स करायचं आणि फॅनखाली ठेवून संपूर्ण गार होऊन द्यायचं. तर चला एक तासभर याला फॅनखाली ठेवू आणि मग दळायला देऊ. तर साधारण तासभर आपण भाजणी फॅनखाली ठेवली होती, संपूर्ण गार झाली हे बघा. आणि इतका मस्त सुवास येतोय ना, आहा मस्त. आणि ह्याची थालीपीठ एकदम भारी होणार आहेत. आता संपूर्ण गार झाल्यानंतर मगच दळून आणायचं आहे. दळून आणताना एकदम बारीक दळायचं नाही. तुम्ही जर एकदम बारीक दळलं तर थालीपीठं थापता येतील, भाजता येतील, सगळं होईल, पण थालीपीठं खुसखुशीत होणार नाहीत, घशामध्ये दाटल्यासारखी होतात किंवा अशी निबर वातड होतात. त्यामुळं ह्याला दळून आणताना थोडंसं जाडसर दळायचं आहे. जाडसर म्हणजे कसं, आपण बेसन लाडूसाठी डाळ कशी थोडीशी अशी कण असलेली दळतो, अगदी तसंच दळून आणायचं आहे. चला हे पूर्ण गार झालं आहे, याला मी दळून आणते. तर थालीपीठाची भाजणी तयार झालेली आहे. ही मी आदल्या दिवशी रात्री करून ठेवली, गार झाल्यावर दळायला दिली आणि ही भाजणी तयार होऊन आली आहे. असला मस्त सुवास येतोय. आणि हे बघा, ही खूप बारीक दळली नाही, अशी थोडी सरसरीत ठेवली आहे. म्हणजे काय, थालीपीठं अशी खूप दांडरल्यासारखी होत नाहीत, वातड होत नाहीत. चला भाजणी तयार झालेली आहे. आणि इथं आपण जे प्रमाण घेतलं ना, वजनी प्रमाण, त्या प्रमाणामध्ये बरोबर 1 किलो भाजणी तयार होते. म्हणजे तुम्हाला जरी वजनी प्रमाणात खूप करून आणायची आहे, बरोबर तेवढीच करायची, तर हे प्रमाण तुम्ही वाढवून घ्या. ऑर्डर जर घ्यायची असेल फक्त भाजणीसाठीची तरीसुद्धा हे प्रमाण तुम्ही घेऊ शकता. पण जर तुम्ही कपने घेताय किंवा वाटीने घेताय तर लहान मोठी जशी कपची साईज आहे त्याप्रमाणे याचं प्रमाण बदलतं. चला आता भाजणी तयार झालेली आहे, यापासून आपण थालीपीठं करतोय. आता मी आधी म्हटल्याप्रमाणे थालीपीठ करताना जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे किंवा ऑर्डर घ्यायच्या आहेत तर त्यामध्ये तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन्स देऊ शकता. मग थालीपीठासोबत तुम्ही काय काय सर्व करू शकता हे मी पुढे सांगणारच आहे. जनरली लोणी आणि दही सर्व केलं जातं, पण अजून काय करता येईल, अजून काय व्हरायटी देता येईल हे सांगणारच आहे. त्याचबरोबर एक प्लेन थालीपीठ आणि वेगवेगळ्या फ्लेवरचं थालीपीठ ते सुद्धा आपण एकाच पिठाचा वापर करून कसं करू शकतो हे पण सांगणार आहे. आता थालीपीठाची भाजणी तयार झाली आहे, थालीपीठं करायची आहेत, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तयार भाजणीपैकी 4 वाट्या भाजणी घ्यायची. त्यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. त्यासाठी लागेल 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, चमचाभर जिरं. त्याचसोबत थालीपीठासाठी आपल्याला लागेल 1.5 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे तीळ आणि पाव चमचा ओवा.
पहिल्यांदा आपण याचं वाटण करूया. लसूण, हिरवी मिरची आणि जिरं पाणी न घालता जाडसर वाटायचं आणि आपला हा ठेचा तयार झाला आहे. आता आपण भाजणी काढलेली आहे परातीमध्ये, यामध्ये घालूयात चिरलेला कांदा. थालीपीठामध्ये कांदा भरपूर घालायचा, म्हणजे थालीपीठाला त्याच्यातलं मॉइश्चर मिळतं आणि थालीपीठं वातड होत नाहीत. यामध्ये तयार केलेला ठेचा म्हणजे हे वाटण घालायचं. आता थालीपीठाची खरी चव कशावर असते तर त्यामध्ये आपण वापरतो त्या कोथिंबीरीवर. भरपूर कोथिंबीर घालायची. त्याचसोबत यामध्ये घालूयात ओवा, पांढरे तीळ. तुम्ही थोडेसे तीळ वरून लावण्यासाठी ठेवले तरी पण चालतील, असे वरचे ते खरपूस भाजलेले मस्त लागतात. हळद घालायची आहे आणि मीठ. तुम्हाला पाहिजे तर रंगासाठी तुम्ही यामध्ये थोडी मिरची पावडर घालू शकता. याला मिक्स करायचं. तर हा जो आहे हा थालीपीठाचा मेन बेस आहे. आता तुम्हाला वाटतं याच्यामध्ये कांदा नाही घालायचा, नाही घातला तरी चालेल, पण त्याऐवजी तुम्ही थोडीशी कोथिंबीर वाढवून घाला किंवा कोबी घातला बारीक चिरून तरी पण चालेल, पण जनरली थालीपीठामध्ये कांदा वापरलाच जातो. आता याला आपण चांगलं मिसळून घ्यायचं आहे. मिसळत असताना हाताने असं चांगलं चुरायचं, म्हणजे कोथिंबीरीचा कांद्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. जरा ना काही काही लहान सहान गोष्टी असतात आपल्या लक्षात येत नाहीत, पण त्या जरूर करून बघा, फरक जाणवेल. आता जेव्हा तुम्ही स्नॅक्स सेंटर आहे, म्हणजे तुम्हाला असं जसं कस्टमर येईल तसं तसं हे बनवून द्यायचं आहे, तर बरेच जण काय करतात माहिती आहे का, हे असं मिश्रण तयार करतात, यामध्ये पाणी घालत नाहीत आणि जसं येईल तसं जेवढं लागणार आहे तेवढं पीठ घ्यायचं, ते पाणी घालून मळायचं आणि थालीपीठं करायची, असंही करता येतं. कारण काय आहे, थालीपीठाचं पीठ आपण खूप जास्त वेळ भिजवून ठेवलं तर येरे गेल्यासारखं होतं. म्हणजे ह्या माझ्या आईचा शब्द आहे, मला एक्झॅक्टली याला काय म्हणतात हे माहिती नाही. म्हणजे त्याचा इतका चिकटपणा कमी होतो की थालीपीठं परत थापता येत नाहीत. त्यामुळे तुम्ही असं करू शकता, फक्त आधी सगळं मिसळून ठेवायचं आणि जसं जसं येईल तसं तसं पीठ मळून थालीपीठ थापून द्यायचं. तर थोडं थोडं पाणी घालते आणि याला सरसरीत मळायचं, म्हणजे थालीपीठ पण छान असं सरसरीत सरकतं. तर हे बघा, आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आत्ता हे मी खूप सरसरीत ठेवलं नाही बरं का, तुम्हाला दाखवण्यासाठी हे इतपत घट्ट आहे. थालीपीठासाठी आपल्याला अजून थोडंसं पाणी लावून सरसरीत करावं लागतं. याचं कारण म्हणजे जर तुम्हाला अशा ऑर्डर घ्यायच्या, जसं लागेल तसं बनवायचं आहे आणि तुम्ही सुरुवातीलाच एकदम पातळ करून ठेवलं तर याला पाणी सुटून हे खूप पातळ होतं. त्यामुळं असं मळून ठेवायचं आणि मग जसं जसं लागेल तसं तसं पाणी लावून मळायचं आणि पटकन थालीपीठ थापायचं. आता मी काय करते, अर्ध्या मला जेवढी थालीपीठं करायची आहेत ना तेवढ्यालाच मी पाणी लावून थोडं सैल करून घेते. हे बघा, याला मी इतपत सैल ठेवलं आहे. थालीपीठं करायला सुरुवात करू. आता जनरली जेव्हा आपण बिझनेससाठी थालीपीठं करतो, घरी करायची तर हवी तशी करा, पण विक्रीसाठी करतो त्यावेळी शक्यतो एकतर दोन छोटी थालीपीठं दिली जातात किंवा एकच खूप मोठं भाकरी कशी असते तवा भरून तेवढं थालीपीठ केलं जातं. तुम्हाला जसं साईज ठेवायची तसं तुम्ही ठेवा, दोन लहान किंवा एक मोठं देऊ शकता. आत्ता सध्याला तरी मी मध्यम साईजची थालीपीठं करून घेते आहे, त्यामुळे आपली नेहमीची भाकरी असते ना तेवढा गोळा मी काढून घेतला आहे. थालीपीठं थापून घेऊया. आता एक कॉटनचा स्वच्छ कपडा घेतला, त्याला पाण्यामध्ये बुडवलं, घट्ट पिळून घ्यायचं कॉटनचाच कपडा घ्यायचा बरं का. तर आता रुमाल पोळपाटावर ठेवला, त्याला पाणी लावायचं, हा गोळा याच्यावर ठेवायचा आणि थापायचं. थालीपीठ थापताना मध्ये मध्ये पाण्यामध्ये हात बुडवायचा, म्हणजे मग ते हाताला चिकटत नाही. आता बऱ्याच जणांना बघा जेव्हा बोटाने थालीपीठ थापतो ना त्यावेळी असं सरकत नाही, तर सरळ काय करायचं मी सांगते. आपला तळहाताचा हा भाग असतो ना, याने थालीपीठ थापायचं. बघा एकसारखं थापलं जातं आणि खूप छान सरकतं. आता थालीपीठ करताना खूप पातळ नाही करायचं किंवा खूप एकदम जाड पण नाही ठेवायचं, मध्यम ठेवायचं. भाकरी कशी असते आपली तसं. थालीपीठ जर तुम्ही सगळीकडनं एकसारखं थापलं ना की सगळीकडनं छान भाजतं आणि खुसखुशीत होतं. तर हे झालं मध्यम आकाराचं थालीपीठ, जे आपल्या दोन हातांच्या एवढं येतं. यापेक्षा मोठं केलं तर एकच द्यायचं किंवा दोन देताय तर लहान करायची. तर हे बघा सगळीकडनं एकसारखं थालीपीठ झालेलं आहे. हे बघा खूप मी जाड ठेवलं नाही किंवा अगदीच पातळ केलं नाही, भाकरी कशी असते पातळ भाकरी तसं ठेवलेलं आहे. आता यावर आपण घालूयात थोडेसे तीळ. असे तीळ खूप छान लागतात, वरून आपण पिठात घालतोच पण वरून घातलेले खूप मस्त लागतात. फक्त काय करायचं, हे तीळ आपल्याला थोडेसे सेट करावे लागतात. पाण्यात हात घ्यायचा आणि यांना थापायचं. तीळ याच्यात छान असे रुतवून घेतले. आता याला आपण छिद्र करूयात आणि थालीपीठ भाजायला घेऊ. आता जर तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरचं थालीपीठ करायचं तर कोणकोणते फ्लेवर्स करता येतात? तसं तर मिक्स व्हेज थालीपीठ पण करता येतं. असंच हा एक बेस मळून घ्यायचा आणि ज्यावेळी तुम्ही थालीपीठ थापत असता तो गोळा असतो ना, समजा आता कोबीचं थालीपीठ करायचं तर बारीक किसणीने किसलेला कोबी एका डब्यात भरून ठेवतात, त्याच्यावर तो कोबी टाकतात आणि थोडासा त्या पिठामध्ये रुतवायचा किंवा मळून घ्यायचा आणि त्याचं थालीपीठ करायचं. समजा गाजराचं थालीपीठ हवं आहे, किसलेलं गाजर त्या गोळ्यामध्ये थोडंसं घालायचं, मळून घ्यायचं आणि थालीपीठ थापायचं. असंच वेगवेगळे फ्लेवर्स तुम्ही करू शकता. मग त्यामध्ये मेथीचं थालीपीठ आहे, पालकाचं थालीपीठ आहे, किंवा तुम्हाला प्लेन म्हणजे हे असं करू शकता किंवा मिक्स व्हेज थालीपीठ करू शकता, किंवा तुम्ही फ्लॉवर वगैरे सगळ्या भाज्या किसून त्या एकत्रित करून वापरल्या तरी चालतात. कळलं? चला आता थालीपीठ तर आपलं छान थापून झालं आहे, भाजूया. चला आता थालीपीठासाठी तवा चांगला तापलाय. हा लोखंडी तवा आहे. लोखंडी तव्यावरची थालीपीठं, चपाती, भाकरी सगळंच भारी लागतं. असेल तर जरूर वापरा. तवा तापला की याला तेल लावायचं. अर्धा चमचा तेल घातलं. थालीपीठ असंच कापडासहित उचललंय, बरोबर तव्यावर टाकायचं आहे. कापड जर निघत नसेल तर वरून थोडं पाण्याचा हात लावायचा आणि कापड काढून घ्यायचं. आता थालीपीठ टाकल्यानंतर गॅस मी कमी केला, याच्यावर थोडंसं तेल सोडूयात. मध्ये पण एक एक थेंब तेल घालायचं.
आता बऱ्याचदा प्रॉब्लेम कुठं होतो, थालीपीठ पातळ होतं, कारण आपण जर असंच त्याला भाजत गेलो तर वरचं बाजू सुकली जाते आणि त्याला चिरा पडतात. तसं होऊ नये म्हणून याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे थालीपीठ खालून छान शेकेपर्यंत असंच ठेवायचं. असं केल्यामुळं काय होतं, याच्यामध्ये वाफ जमा होते, ते कोरडं पडत नाही आणि चिरा जात नाही. आता दुसरं थालीपीठ करताना आपण जे पीठ केलेलं आहे हे पीठ खरं तर झाकून ठेवायचं बरं का. आत्ता मी तुमच्यासाठी असंच ठेवलं आहे. आता हे समजा दुसऱ्या थालीपीठाची ऑर्डर आणि त्यांनी सांगितलं आम्हाला कोबीचं थालीपीठ पाहिजे, तर हा गोळा घ्यायचा, थोडंसं पाणी लावून मळायचं, त्यात कोबी मिसळायचा, एकत्र करायचं आणि थालीपीठ थापायचं. बस इतकं सोपं आहे. चला आता काही मी फ्लेवर करणार नाही आहे, अजून एक थालीपीठ असंच थापून घेते. तर साधारण मिनिटभर झालेलं आहे. आपण याला उघडून बघू. हे बघा, याला अजिबात चिरा गेलेला नाही आहेत. तरीही तुम्हाला वाटलं की थालीपीठ वरनं सुकल्यासारखं झालं आहे तर थोडंसं पाणी लावू शकता. याला उलटून घेऊया. हा, खालून पण छान असं ते तीळ किती मस्त दिसत आहेत की नाही. आता मात्र इथून पुढे आपल्याला थालीपीठ मध्यम किंवा मोठ्या आचेवरच भाजायचं आहे. आधी खालची बाजू संपूर्ण शेकून घेऊ आणि मग दुसरी बाजू शेकू. खूप जास्त उलटपलट करायचं नाही, नाहीतर थालीपीठाचे तुकडे होतील. आणि कमी गॅसवर न भाजता मोठ्या किंवा मध्यम आचेवर भाजायचं. तर हे बघा, थालीपीठ दोन्ही बाजूने मी मस्त भाजून घेतलेलं आहे. तर हे बघा, छान खरपूस झालंय, मस्त झालंय ना. आता याला लावूयात बटर. आता माझ्याकडे बटर आहे, तुमच्याकडे जर लोणी असेल तर ते लावा किंवा तूप लावलं तरी पण चालतं. शक्यतो बाहेर बटरच लावलं जातं. आणि थालीपीठ काढून घेऊया. मस्त दिसतंय ना. आता तवा तर आपला तापलेलाच आहे, दुसरं थालीपीठ भाजून घेऊया. कडेने थोडंसं तेल सोडायचं, मध्ये पण थोडं थोडं तेल घालायचं आणि याला झाकून मंद आचेवर 1 मिनिटं सोडून द्यायचं. तर आपण थालीपीठं कशी करायची हे तर बघितलं. आता ही घरामध्ये असो किंवा तुम्ही ऑर्डर घेताय किंवा तुमचं स्नॅक सेंटर असेल तर ही सर्व कशासोबत करू शकता. तसं तर थालीपीठ हे त्याला छान तूप लावून किंवा लोणी लावून दह्यासोबत सर्व केलं जातं, म्हणजे दह्याची वाटी कंपल्सरी पाहिजेच. त्याचसोबत त्याला लोणी किंवा बटर लावलेलं असावं किंवा तूप लावलेलं असावं. पण याचमध्ये तुम्ही लोणचं देऊ शकता, मिरचीचा ठेचा देऊ शकता किंवा तुम्ही जर अशा वेगवेगळ्या ऑर्डर घेताय तर विचारू शकता की तुम्हाला नक्की याच्यासोबत काय हवं आहे. अगदीच पुढं जाऊन तुम्हाला अजून काही वेगळं करायचं असेल तर सोबत छोटीशी कढीची वाटीसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याच्या किमती तशा कमी जास्त करता येतात. आता हे बघितलं की सर्विंगसाठी काय ऑप्शन आहेत किंवा अगदीच वाटलं तर एखादी चटणीसुद्धा करता येते. आता सगळ्यांना पडणारा प्रश्न की याची किंमत कशी ठरवायची. आता कुठलाही फूड बिझनेस करत असतो त्यावेळी आपल्याला सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करून त्याची किंमत काढायची असते आणि मग प्रॉफिट ठरवायचं असतं. आता समजा तुम्ही 10 थालीपीठांचं किंमत काढताय, म्हणजे 10 समजा मोठी थालीपीठं आहेत, एका प्लेटमध्ये तुम्ही एक थालीपीठ देता, तर त्याची किंमत काढायची. तर फक्त भाजणीला किती खर्च आला, कांदा किती लागला, कोथिंबीर किती लागली, तेल तूप किती लागलं हे बघायचं नाही. हे तर बघायचंच, पण त्याच्यासोबत तुम्हाला गॅस किती लागला, त्याचसोबत तुम्ही येण्याजाण्यासाठी पेट्रोलचा खर्च किती लागला, हे अंदाजे सांगते मी, अंदाजे काढायचं. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी आहे, तुम्ही जर घरून पार्सल देताय तर त्या पॅकेजिंगचा किती खर्च येतो, तुमचं जर दुकान आहे, स्नॅक्स सेंटर आहे तर त्याचं भाडं किती, याचा अंदाजे दिवसाचा किती खर्च असतो, मग ते कसं हळूहळू प्रत्येक पदार्थात डिवाईड करायचं याचं एक कॅल्क्युलेशन असतं, ते तुम्हाला अंदाजेच ठरवावं लागतं. आणि हे सगळं केल्यानंतर 10 थालीपीठाला अंदाजे किती खर्च येतो हे एक अंदाजे काढा. समजा हे सगळं धरून तुम्हाला 10 थालीपीठांना 200 रुपये लागतात. आता प्रॉफिट कसं काढलं जातं, जेवढा तुमचा खर्च येतो त्याच्या 50 ते 70% प्रॉफिट ॲड केलं जातं. उदाहरणार्थ याला 200 रुपयांचा खर्च आला तर 200 रुपयांचे 60% आपण समजा प्रॉफिट लावतो तर त्याचे 200 रुपयांचे 60% म्हणजे 120 रुपये होतात. तर तुमचे 200 रुपये प्लस तुमचं प्रॉफिट 120 रुपये असं एकूण 320 रुपये होतात. त्याचबरोबर तुम्ही त्याच्यासोबत जे काही देताय, मग लोणी देताय, दही देताय, त्याचं पण तुम्ही पैसे ॲड करू शकता. समजा आपण फक्त थालीपीठाचं काढायचं म्हणलं तर 60% प्रॉफिटनी 320 रुपये 10 थालीपीठांचे होतात. एका प्लेटमध्ये जर एक थालीपीठ असेल तर तुम्ही एका थालीपीठाची किंमत 32 रुपये अशी धरू शकता. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जर तुम्हाला दही ॲड करायचं, लोणी ॲड करायचं तर त्याचा पण एक अंदाजे खर्च काढायचा आणि ती किंमत त्याच्यामध्ये ॲड करायची. त्यामुळं तुम्ही एक मोठ्या साईजचं थालीपीठ, त्याच्यासोबत दही, लोणी, परत ठेचा असेल किंवा लोणचं असेल, हे सगळं देताय तर 40 रुपयांपर्यंत थालीपीठ लावू शकता. पण हे एक ॲव्हरेज रेट आहे. जर तुमच्या इथे दुकानांच्या किमती खूपच असतील किंवा तुमच्या इथे त्याप्रमाणे म्हणजे खर्च जास्त होत असेल तर अजून थोडीशी किंमत वाढवली तरी चालेल. त्याचसोबत आजूबाजूला जे कोणी इतर अशा ऑर्डर्स घेतात किंवा ज्यांचे स्नॅक्स सेंटर्स आहेत तिथल्या किमतीसुद्धा तुम्हाला एक अंदाजे बघायच्यात आणि त्याप्रमाणे किंमत ठरवायची. तर I hope अशा प्रकारे आज आपण थालीपीठाची भाजणी कशी करायची, त्यासोबत थालीपीठं कशी करायची, वेगवेगळे फ्लेवर्स कसे ॲड करायचे, या सगळ्या गोष्टी बघितल्या. तरीसुद्धा तुम्हाला काही अजून वेगळ्या शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा किंवा तुम्ही मला ईमेल करू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.